ते वर्ष होतं 1962. दिवस होता 17 नोव्हेंबरचा, जेव्हा चीनी सैन्यानं चौथ्यांदा अरुणाचल प्रदेशावरती हमला केला होता. चीनचं ध्येय स्पष्ट होतं, त्यांना अरुणाचल प्रदेश आपल्या ताब्यात घ्यायचा होता. पण तेव्हा चीनच्या त्या मनसुब्याच्या मध्ये भिंत बनून उभे राहिले होते रायफलमॅन Jaswant Singh रावत. 19 ऑगस्ट 1941मध्ये उत्तराखंडच्या पौडी गढवाल जिल्ह्यातील बांदयूमध्ये Jaswant Singh रावत यांचा जन्म झाला. त्यांच्यात देशप्रेम इतके होते की फक्त 17व्या वर्षी ते आर्मीत भरती होण्यासाठी गेले, पण कमी वय असल्यामुळे त्यांना घेतले नाही. पण नंतर 19 ऑगस्ट 1960ला Jaswant Singh यांना सेनेत रायफलमॅन म्हणून सामील करण्यात आले. 14 सप्टेंबर 1961ला त्यांची ट्रेनिंग पूर्ण झाली. त्यांच्या एक वर्षानंतर म्हणजेच 17 नोव्हेंबर 1962ला चीनच्या सेनेनं अरुणाचल प्रदेशवर कब्जा करण्याच्या उद्देशानं हल्ला केला. या दरम्यान सेनेतील एक बटालियन नुरानांग ब्रिजच्या सेफ्टीसाठी तैनात करण्यात आली, ज्यात Jaswant Singh रावत देखील सामील होते. चीनी सेनेनं त्यांची पकड चांगलीच मजबूत केली होती. त्यामुळे भारतीय सेनेनं गढवाल युनिटच्या चौथ्या बटालियनला परत बोलावले. पण त्यात सामील असलेले Jaswant Singh, लान्स नायक त्रिलोकी सिंह नेगी आणि गोपाल गुसाई परत गेलेच नाहीत. या तिघांना चीनी बंकरमधनं फायरिंग करत असलेल्या मशीन गनला सोडवायचे होते. या तिघांनी दगड आणि झाडांच्या आडोशाला लपून चीनी सेनेच्या बंकरजवळ गेले आणि हँड ग्रेनेडने त्यांच्या भरपूर सैनिकांना मारले आणि मशीन गन हिसकावली. त्यामुळे युद्ध पलटले आणि पण या गोळीबारामध्ये त्रिलोकी आणि गोपाल शहीद झाले. त्यानंतर जवळजवळ 3 दिवस Jaswant Singh एकटेच त्या चीनी सैन्याशी लढा देत होते. अशा प्रकारे लढत होते की चीनी सैन्याला नक्की हे कळत नव्हतं की भारतीय सैन्यामध्ये किती जण आहेत. Jaswant Singh रावतने तिथे एका योजनेनुसार काम केले होते. ते वेगवेगळ्या बंकरवरती जाऊन गोळीबार करत होते. योजनेनुसार त्यांनी तिन्ही बंकरवरती अशा प्रकारे बंदुकी ठेवल्या होत्या की ज्यामुळे चीनी सैन्याला वाटत होते की भारतीय सैन्य देखील जास्त प्रमाणामध्ये आहे. भारतीय आर्मीचे या पहाडावरील कनेक्शन पूर्णपणे तुटले होते. रायफलमॅन जसवंत सिंगनं न खातापिता एकटेच लढत होते. त्याचवेळी त्या पहाडावरती मोनपा समाजाचा एक परिवार त्यांच्यासाठी देवदूत म्हणून आला याच परिवारामध्ये नुरा आणि शेला नावाच्या दोन मुलींनी रायफलमॅन Jaswant Singh रावल यांची मदत केली. खरं पाहता ते पहाडात राहणारे लोक खूप शूरवीर असतात. त्यांना पहाडातील सर्व रस्ते माहीत असतात. त्याचप्रमाणे त्या दोन मुलींनी आणि Jaswant Singh रावत यांनी चीनी सैन्याला हैराण केले. तोपर्यंत Jaswant Singh रावत यांनी जवळजवळ 300 सैनिकांना मृत्युमुखी पाडले होते. पण त्या रात्री ती नुरा नावाची मुलगी Jaswant Singh यांच्यासाठी जेवण घेऊन येत होती. तेव्हा रस्त्यातच चीनी सैनिकांनी तिला पाहिले होते. त्यामुळे अगदी काहीच वेळामध्ये चीनी सैनिकांनी तिच्याभोवती गराडा टाकला. त्या चीनी सैनिकांनी तिच्याकडनं ह्या एकट्या राहिलेल्या भारतीय सैनिकाची सर्व माहिती काढून घेतली होती. कारण आत्तापर्यंत चीनी सैन्याला हे माहीतच नव्हतं की भारतीय सैन्यातून पहाडाच्या बाजूने लढणारा फक्त एकच सैनिक आहे. नुराकडनं हे ऐकून चीनी सेना हैराण झाली. एक सैनिक अशा प्रकारे लढू शकतो हा विचार करून त्यांना देखील आश्चर्य वाटलं. त्यांना वाटत होते की भारताच्या बाजूने देखील बरेच सैन्य आहे. रायफलमॅन Jaswant Singh रावलला चीनी सैनिकांनी घेरलं होतं. Jaswant Singh मागील 72 तासांपासून एकटेच लढत होते आणि जखमी देखील झालेले होते, पण अजूनही त्यांनी धैर्य सोडला नव्हता. ते चीनी सैन्यावरती सतत गोळीबार करत होते. पण त्यामध्ये एक दुःखद गोष्ट अशी होती की अजूनही त्यांना भारतीय सैन्याचं कव्हरिंग मिळालं नव्हतं. Jaswant सिंगच्या ह्या शौर्यामुळे चीनी सैन्य आता खूप चिडलं होतं आणि ते राक्षसी प्रवृत्तीवरती उतरलं होतं. त्यांनी जसवंत सिंगला पकडलं. चीनी सैन्याने त्यांचे डोके कापले आणि ते डोके ते चीनमध्ये घेऊन गेले. जसवंत सिंगचं शिर चीनी सैन्यांनी नेलं ही बातमी देखील चीनी सैन्यानेच भारतीय सैन्याला सांगितली होती. कारण खरं तर त्यांना देखील या अशा शूरवीराबद्दल खूप गर्व वाटला होता. त्यानंतर त्यांनी जसवंत सिंगचं शिर परत भारतात पाठवलं होतं. तसेच एक पितळाचं शिर देखील बनवून पाठवलं होतं, जे पहाडावरती आहे. पहाडावरती Jaswant Singh जेथे लढले होते त्याला आज जसवंतगड असे म्हटले जाते. तिथे भारतीय सैन्यानं एक मंदिर बनवले आहे.
ज्यामध्ये चीनी सैन्यानं दिलेलं ते पितळाचं शिर ठेवलं गेलं आहे आणि आजही त्याची पूजा केली जाते. हा शूरवीर सैनिक आजही सीमेचं रक्षण करत आहे. इथे सैन्यात भरती होणारा प्रत्येक सैनिक असो अथवा अधिकारी, ते बाबा जसवंत सिंगच्या मंदिरात माथा टेकवायला नेहमीच येतात. त्यांची पूजा केली जाते. त्या मंदिरात 5 सैनिक नेहमी जसवंत रावलच्या मंदिरामध्ये सेवेसाठी तत्पर असतात. त्यांच्या प्रत्येक गोष्टींना योग्य सन्मान मिळतो. देशासाठी शहीद झालेल्या Jaswant Singh रावत यांच्या बुटांना येथे रोज पॉलिश केलं जातं आणि त्यांच्या कपड्यांना देखील रोज प्रेस केली जाते. या कामासाठी शीख रेजिमेंटचे 5 जवान तैनात केले आहेत. इतकंच नाही तर रोज जेवणाचं पहिलं ताट सकाळी आणि संध्याकाळी Jaswant Singh रावत यांच्या स्मारकासमोर ठेवलं जातं. असं सांगितलं जातं की रोज सकाळी कपडे आणि चादर पाहिल्यावरती त्यात घड्या पडलेल्या असतात, तर पॉलिश केलेले बूटही खराब झालेले असतात. Jaswant Singh रावत भारतीय सेनेचे एकटे जवान आहेत ज्यांना मृत्यूनंतर पदोन्नती मिळाली. आधी नायक, नंतर कॅप्टन आणि मेजर जनरल बनले. त्यांच्या कुटुंबाला पूर्ण पगार देखील दिला गेला. त्यांना अजूनपर्यंत रिटायर केले गेले नाही. कामासोबत त्यांना सुट्ट्या देखील दिल्या जातात. आजही त्या पहाडांच्या भागामध्ये Jaswant Singh रावत यांची आठवण काढली जाते. लोकांची त्यांच्यावरती खूप श्रद्धा आहे. हा सैनिक आजही आपल्या सीमेचे रक्षण करत आहेत. अशा शूरवीर देशभक्तांना माझ्याकडनं शतशः नमन. तुम्हाला या अगोदर Jaswant Singh याच्याबद्दल काही माहिती असल्यास ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तसेच ही माहिती तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, जेणेकरून आपल्या शूरवीर देशभक्त सैनिकांचा इतिहास सर्वांपर्यंत पोहोचेल. जय हिंद.